मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा युतीचा प्रत्येक राशीवर शुभ आणि अशुभ परिणाम होतो. त्याचबरोबर फेब्रुवारी महिन्यात कुंभ राशीत 3 ग्रहांची युती होणार आहे. यामुळे त्रिग्रही योग जुळून येणार आहे. याचा परिणाम सर्व 12 राशींवर होणार आहे. महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर दुर्लभ संयोग जुळून येणार आहेत. या दिवशी 3 राशींमध्ये 6 ग्रह विराजमान होणार आहेत. यामुळे शुक्र आणि गुरु ग्रह एकत्रित मीन राशीत प्रवेश करणार आहेत. त्याचबरोबर बुध ग्रह मकर राशीत असणार आहेत. या ठिकाणी सूर्य आणि शनी सुद्धा कुंभ राशीत असणार आहेत. अशा प्रकारे मकर, कुंभ आणि मीन राशीत 6 ग्रहांचा अत्यंत शुभ संयोग जुळून येणार आहे. यामध्ये पहिली Rashi आहे मेष. कुंभ राशीत 3 ग्रहांच्या होणाऱ्या युतीमुळे विशेष लाभ मिळणार आहे. मेष राशीच्या 11व्या चरणात युती होणार असून त्यामुळे या राशीच्या लोकांना भाग्याची साथ मिळेल. तसेच उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील. तसेच अनेक दिवसांपासून रखडलेली कामे देखील पूर्ण होतील. मेष राशीच्या लोकांना भोलेनाथांच्या आशीर्वादाने तुमचे सर्व काम पूर्ण होईल. तुमची आर्थिक परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल. प्रेमजीवन देखील उत्तम राहील. नवीन नोकरीच्या ऑफर येऊ शकतात. व्यवसायातही तुम्हाला नफा मिळेल. दुसरी रास आहे वृषभ. वृषभ राशीच्या लोकांना त्रिग्रही योगाचा चांगला लाभ मिळेल. सूर्य, चंद्र आणि शनीच्या युतीने वृषभ राशीच्या लोकांना चांगला आर्थिक लाभ मिळेल. तसेच तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात चांगलं यश मिळण्याची शक्यता आहे. तिसरे आहे मिथुन Rashi. महाशिवरात्रीचा सण मिथुन राशीच्या लोकांसाठी शुभ परिणाम घेऊन येईल. मिथुन राशीच्या लोकांना नवीन काम सुरू करण्याची योजना आखली आहे. त्यांना चांगला व्यवहार मिळू शकतो. व्यवसायातील तुमचे नियोजन तुम्हाला दीर्घकाळ चांगले परिणाम देईल. महाशिवरात्रीला शिव आणि शनीच्या आशीर्वादाने तुम्हाला आर्थिक लाभ होईल. चौथी आहे सिंह Rashi. महाशिवरात्रीला भगवान भोलेनाथ सिंह राशीच्या लोकांवर आपला आशीर्वाद वर्षाव करतील. महाशिवरात्रीला घडणारे दुर्मिळ योगायोग तुमचा प्रगतीचा मार्ग सोपा करण्याचा प्रयत्न करतील. या काळात पगारवाढ होण्याची शक्यता देखील आहे. शिवरात्री दरम्यान तुम्ही वाहन, मालमत्ता इत्यादी खरेदी करू शकता. या काळात पैशाची आवक वाढण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात बऱ्याच काळापासून सुरू असलेला कलहही दूर होईल. त्यानंतरची रास आहे मकर. मकर राशीच्या दुसऱ्या चरणात युती होणार असून यामुळे महाशिवरात्रीच्या काळात मकर राशीच्या लोकांना धनसंपत्तीची कोणतीच कमतरता भासणार नाही. तसेच तुम्हाला अचानक धनलाभ मिळेल. या काळात समाजात तुमचा मानसन्मान वाढेल. त्यानंतरची रास आहे कुंभ. कुंभ राशीच्या लोकांना महाशिवरात्रीचा शुभ काळ विवाह चरणात त्रिग्रही योग जुळून येणार आहे. या राशीच्या लोकांच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तसेच नोकरदार वर्गातील लोकांना चांगला फायदा मिळेल. मंडळी, Mahashivratri हे शिवभक्तांच्या दृष्टीने अत्यंत पवित्र असे एक व्रत आहे. तसे पाहिले तर प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशीची रात्र ही शिवरात्र मानली जाते.
परंतु माघवद्य चतुर्दशीची रात्र ही महाशिवरात्र म्हणून विख्यात असून त्या रात्री शंकराची पूजा केली असता सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती, शिवाशी तादात्म्य मोक्ष इत्यादी फळे मिळतात. यंदा 26 फेब्रुवारी 2025 रोजी Mahashivratri आहे. 26 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी माघवद्य चतुर्दशी सुरू होत आहे. तर 27 फेब्रुवारी 2025 रोजी 8 वाजून 54 मिनिटांनी चतुर्दशीची सांगता होत आहे. अन्नव्रतांमध्ये पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मांडण्याची प्राचीन परंपरा आहे. परंतु Mahashivratri व्रतात निशित कालाला महत्त्व असून या दिवशी करायचे शिवपूजन प्रदोष काळानंतर रात्री केले जाते. त्यामुळे 26 फेब्रुवारी 2025च्या रात्री शिवपूजन करावे असे सांगितले आहे. देवांचे देव आणि तिन्ही लोकांचे स्वामी महादेवांचा हा सर्वात मोठा उत्सव. या दिवशी भक्तिभावे शिवाची आराधना केल्यास भगवान शंकर प्रसन्न होतात आणि शिवभक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. काही कथानुसार समुद्र मंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकराने प्राशन केले आणि जगाला विनाशापासून वाचवले. हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजेच Mahashivratri होय. तर काही कथानुसार या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. काही ठिकाणी या दिवसाला जलरात्री असेही म्हटले जाते. महाशिवरात्रीचा महिमा मोठा असल्याचे सांगितले आहे. शिवतत्व या दिवशी प्रथम पृथ्वीवर अवतरल्यामुळे हा दिवस Mahashivratri म्हणून साजरा केला जातो. मंडळी, महाशिवरात्रीची रात्र खूप खास असते. वैज्ञानिक दृष्ट्या महाशिवरात्रीचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. भगवान शिव यांना वैज्ञानिक म्हटले आहे. भगवान शिव हे सर्व प्रकारचे तंत्र, मंत्र, यंत्र आणि ज्योतिषशास्त्राचे जनक आहेत. जर आपण महाशिवरात्रीच्या वैज्ञानिक महत्त्वाबद्दल बोललो तर ही रात्र खूप खास आहे. या रात्री पृथ्वीचा उत्तर गोलार्ध अशा प्रकारे स्थित असतो की एखाद्या व्यक्तीच्या आतील ऊर्जा नैसर्गिकरित्या वरच्या दिशेने जाऊ लागते. शिवलिंग हे ऊर्जेचे शरीर आहे, जे गोल, लांब आणि गोलाकार आहे. शिवलिंग संपूर्ण वैश्विक ऊर्जा शोषून घेते. या दिवशी रात्री अभिषेक केला जातो, त्यामुळे हा उत्सव रात्रभर साजरा केला जातो. नैसर्गिक ऊर्जेच्या प्रवाहाला पूर्ण संधी मिळेल याची विशेष काळजी घेतली जाते.